नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचं ग्रीन प्लॅनेटच्या सेव्ह the mother अर्थ, धरती मातेला वाचवा या अभियानामध्ये मी बल्लारनाथ शिंदे हार्दिक स्वागत करतो. आज आपण शेषणी सरांच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आहेत. या मिरचीसाठी सुरुवातीपासून आपली पूर्ण ग्रीन प्लॅनेटची पॉवर प्लांट टेक्नॉलॉजी वापरलेली आहे, पूर्ण प्रोडक्ट वापरले सर.
हो, सगळे सगळे.
बरोबर आहे. तर आज तारीख आहे 22/2/2021. तर सर, तुमचं पूर्ण नाव आणि तुमचा पत्ता सांगा.
माझं नाव पांडुरंग लिंबाजी शेषणी, मुक्काम पोस्ट काजळा, तालुका जिल्हा उस्मानाबाद.
बर, तर शेषणे सर, ह्या मिरचीला लागवड कोणाच किती झाली?
जवळजवळ आज 2 महिने 10 दिवस झाले.
आज 2 महिने 10 दिवस लागवड केलेला आहे.
हां,
आणि हा जो प्लॉट आहे तो पूर्ण पाण्याने गेला होता
गेला होता.
आणि गेल्यानंतर आपण ट्रीटमेंट सुरू केली आहे या प्लॉटला. तर सर, आपली प्रोडक्ट वापरल्यामुळं या प्लॉटमध्ये काय फरक पडला, फुटवा कसा आहे?
हां
ही मिरची जर आपण इथे तोडल्यात, मिरची सुरुवात झाली, आता आज पहिला तोडा होईल मिरचींचा.
हां,
मिरची शायनिंग, कलर, लांबी एक नंबर आलेली आहे, बरोबर आहे?
हो.
तर कुठले कुठले प्रोडक्ट वापरले सर इथं?
ह्याला आपण सुरुवातीला ST आणि प्रीमियमची ड्रिचिंग केली.
बर.
त्यानंतर ग्रो, नायट्रोकिंग, स्प्रेडॉल 90, त्याच्यानंतर FC powder, Bloom, ह्याच्या आलटून पालटून फवारण्या घेतल्या.
व्हायरसोल, रूटगार्ड.
व्हायरोसोल, फंगोहेट, रूटगार्ड, ह्याचा त्या मिरचीच्या शेड्यूलप्रमाणे ग्रीन प्लॅनेटचं मिरची शेड्यूल आहे, तर त्याच्याप्रमाणे आलटून पालटून फक्त फवारणी करत गेलो.
बर.
त्याच्यामुळं माझ्याबरोबरचे सगळे रासायनिक प्लॉट आमच्या गावामध्ये केलेले होते, ते सगळे ह्या गेलेलेच आहेत पावसामुळे तर. आणि एवढं पण त्याच्यामध्ये डेव्हलप नाही. आता हा आपला एवढं वातावरणाचा बदल असून सुद्धा मध्ये अवकाळी पाऊस झाला, त्याच्यामध्ये गारपीट झाली, एवढ्यामध्ये सुद्धा हा तग धरून आहे अतिशय चांगल्या पद्धतीनं.
बर. आणि विशेष म्हणजे या पूर्ण प्लॉटमध्ये व्हायरसचं एक झाड सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार नाही, बरोबर?
नाही नाही नाही, बिलकुल व्हायरस नाही.
एक सुद्धा व्हायरसचं झाड नाही.
हां हां
आणि शायनिंगचा विचार केला बघा, फुटवा वगैरे एक नंबर फुटवा आहे सध्या मिरचीचा.
हां,
दाखवा सर फुटवा, फुटवा एक नंबर आहे. पावसामध्ये सुद्धा कसलाही परिणाम झालेला नाही. आणि मिरची लागायला आता एकदम झाली आहे, तोडा आता सुरुवात होऊन जाईल पहिला, बरोबर आहे की नाही?
होऊन जाईल. हो हो.
जर आपण मिरचीविषयी काय बोलायचं सर तुम्ही?
मिरची एकदम कसं आहे, लेंथ चांगली आहे, जाडी चांगली आहे आणि ह्याच्यामध्ये येणारी चमक, चमकदार मिरची आणि ह्याचं वजन निश्चितच चांगलं भरणार आहे.
वजन सुद्धा चांगलं. हां, बरोबर आहे. कारण कसं आहे, शायनिंगवर महत्वाचं आहे, शायनिंग आणि वजन, आणि खायला सुद्धा ही मिरची तिखट असते,
हा, शायनिंग, वजन हे हा तिखट असणार आणि प्युअर सेंद्रिय,
प्युअर सेंद्रिय, कसलंही केमिकल या प्लॉटला वापरलेलं नाही.
केमिकल ह्याच्यावर नाही.
तर सर पूर्ण प्लॉटचं शूटिंग घ्या, पूर्ण प्लॉट एकसारखा आहे, बरोबर आहे सगळा पूर्ण, डिफिशियन्सी वगैरे काही नाही.
हो हो, सगळा प्लॉट.
आणि आता सरांनी एक झाड टेपने मोजले है ना,
हां हां, हो, 34 सेंटीमीटर, 34च की.
किती झालं सर झाड तुम्ही टेपने मोजलं ना?
33.
33.
33 सेंटीमीटर हाईट वाढली.
33 सेंटीमीटर.
हाय सेंटीमीटर का इंच?
इंच इंच.
इंच.
3 फूट जवळपास.
जवळजवळ 3 फूट त्या मिरचीची हाईट आता वाढलेली आहे.
हां हां.
आता माझ्या जवळजवळ कंबरेच्या आसपास ही मिरची आलेली आहे आता, बरोबर आहे. तर सर, तुम्ही आपण समाधान आहेत?
हो, निश्चित समाधान.
तुमचं एकूण क्षेत्र किती?
एकूण क्षेत्र 3 एकर.
3 एकर. 3 एकर ट्रीटमेंट आपलं चालू आहे ग्रीन प्लॅनेटचं.
आपलीच चालू आहे 3 एकर.
3 एकरला ट्रीटमेंट करून सुद्धा आज सरांनी जवळजवळ ह्या गावामध्ये 50 पेक्षा जास्त शेतकऱ्यांना ह्या अभियानामध्ये जोडलेलं आहे आणि त्यांची सुद्धा जमीन या ठिकाणी विषमुक्त करून विषमुक्त उत्पादन घ्यायला सुरुवात केलेली आहे.
हा.
त्या शेतकऱ्यांचा प्रतिसाद इतका भरभरून मिळत आहे की सर शिक्षक असताना सुद्धा या सेंद्रिय शेतीचा आवड असल्यामुळं ग्रीन प्लॅनेटमध्ये सुरुवात केली त्यांनी आणि पूर्ण गावात आज पूर्ण गावासोबत पूर्ण जिल्हा विषमुक्त व्हावा यासाठी तुम्ही संकल्प केलेला आहे आणि त्या हिशोबाने सुरुवात केलेली आहे.
हो, हां, सुरुवात केली.
हे मगरबाई आहेत वाघोलीचे, त्यांनी सुद्धा त्यांच्या गावामध्ये विषमुक्त शेती अभियान राबवलेलं आहे. हे सरांचे चिरंजीव आहेत, हे सुद्धा मला ह्या क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे या हिशोबाने या क्षेत्रामध्ये उतरलेले आहेत. कारण विषमुक्त अन्न मिळाल्याशिवाय पुढची पिढीच घडू शकत नाही आणि जमीनच नाही वाचली तर पुढं आपण अन्न काय खाणार हा प्रश्न मोठा आहे. आणि जर जमीन वाचवायची असेल तर सेंद्रिय शेती करणं गरजेचं आहे, हे या युवांचं आज म्हणणं आहे. सर, तुमचं काय म्हणणं आहे की सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे की शेतकऱ्यांना नाही वळलं पाहिजे आणि का वळलं पाहिजे?
कारण शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे, कारण की आपली जमीन ही आता रासायनिक खतामुळे दूषित होत चाललेली आहे. अगोदर जमीन ही बैलांना नांगरत होती, आता ती ट्रॅक्टरने सुद्धा नांगरत नाही आहे. तरी आपण सर्व शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे व सेंद्रिय शेतीमुळे उत्पादनातही वाढ चांगली होत आहे आणि चवीलाही सेंद्रिय शेतीचे प्रोडक्ट चांगले आहेत.
बर, तर तुमची जमीन कुठे व्हायलाच असेल?
वाघोली.
वाघोली, उस्मानाबाद वाघोलीला जमीन आहे सरांची. किती असेल टोटल क्षेत्र?
12 एकर आहे टोटल.
12 एकर मध्ये ट्रीटमेंट आपली चालू पूर्ण.
हां, 12 एकर.
तर सरांची सुद्धा 12 एकर मध्ये टोटल ग्रीन प्लॅनेटची पॉवर प्लांट टेक्नॉलॉजी वापरायला सुरुवात आहे आणि हळूहळू हळू त्यांनी सुद्धा पूर्ण एक असा ध्यास घेतलेला आहे की पूर्ण उस्मानाबाद जिल्हा असेल किंवा आसपासचे सर्व जिल्हे असेल विषमुक्त झाले पाहिजे, त्यासाठी संकल्प घेतला आहे. आणि आपण सुद्धा लवकरात लवकर या अभियानाशी जुडलं जावं आणि या सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून आपली जमीन विषमुक्त करून विषमुक्त उत्पादन मिळवावं अशी अपेक्षा व्यक्त करून मी सरांचे हार्दिक स्वागत करतो या मिशनमध्ये आणि आपले उत्तरोत्तर अशीच प्रगती होत जावी अशी शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.